ना घर का ना घाट का अशी अपक्षाची अवस्था. नितीन गडकरींचा वसंतदादांच्या नातवावर हल्लाबोल. संजय काका, चिंता करू नका, कामच इतके आहे की कुणावर टीका करायची गरज नाही. अपक्षांना तर अजिबात मतदान करू नका. अपक्षाची अवस्था न घर का ना घाट का अशी होते, असं म्हणत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी SANGLI लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यावर हल्लाबोल केला. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ नितीन गडकरींची प्रचार सभा पार पडली. यावेळी नितीन गडकरी बोलत होते. यावेळी गडकरींनी विशाल पाटील यांच्यावर कडाडून प्रहार केला. गडकरी म्हणाले, जतमध्ये आज येताना आकाशातून हिरवागार परिसर बघून मला आनंद झाला. आज जिल्ह्यातील सिंचन योजना पूर्ण झाला याचा तुम्हाला जितका आनंद तितकाच मलाही आनंद झालाय. SANGLI जिल्ह्यातील दुष्काळी भागाला पाण्याच्या रूपाने संजीवनी भेटली. राज्यात पाण्याची कमी नाही, पाण्याच्या नियोजनाची कमी आहे. आता जिल्ह्यातील बहुतांश सिंचन योजनांचे प्रश्न सुटलेत. जत तालुक्यातील 65 गावाचा पाण्याचा प्रश्न सुटेल. आता संजय काकांना निवडून द्या, हाही प्रश्न ते सोडवून देतील.
ही मायबाप जनता ही सार्वभौम आहे. ये जनता है, इसको सब पता है क्या नाटक है, कोण काय करते हे सगळं माहित आहे यांना. संजय काका, तुम्ही चिंताच करू नका, कुठल्याही भानगडीत पडू नका. अपक्ष उमेदवाराला तर चुकून निवडून आणू नका. ना घर का ना घाट का बीच में लटकता. दिल्लीतही सरकार नाही आणि महाराष्ट्रातही सरकार नाही, तर काय करणार आहे बिचारे? जर तुम्हाला पुन्हा एकदा जेवढा विकास झाला याच्या 10 पट विकास करायचा असेल, या जत भागात, SANGLI जिल्ह्यातल्या मागासलेल्या भागात उद्योग आणायचे असतील, चांगले रस्ते बनवायचे असतील, शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करायचं असेल, तर मी कोणाची खोटी तारीफ करणारा माणूस नाही आहे. मी 10 वर्षाच्या अनुभवावर सांगतो की संजय काकासारखा खासदार नाही जो इमानदारीने तुमचं भविष्य बदलवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काही विचार करू नका. ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि कमळाची बटन दाबा. बस, तुम्ही फक्त एकच काम करा, बाकी आमच्याकडे. संजय काकाची गॅरंटी मी देतो, मी त्यांच्या मागे उभा राहील आणि जेवढी 2, 4, 5% कामं बाकी राहिली असतील ती सगळी पूर्ण करून देईल असा विश्वास तुम्हाला देतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.